अयोध्येत श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना होत असताना सोलापूर शहरामध्ये हिंदू महासभेतर्फे दुचाकी रॅली काढण्यात आली. यावेळी जय श्रीरामच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेलं होतं. हिंदू महासभा सोलापूर शहराध्यक्ष सुधीर भैरवाडे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर श्रीरामाची प्रतिमा ठेवून त्यांचे पूजन करण्यात आलं व लाडू वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. तेथून दुचाकी रॅलीला सुरुवात झाली. ही रॅली छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याकडे गेली. तेथून मेकॅनिक चौक, सरस्वती चौक, डॉक्टर आंबेडकर चौक, डफरीन चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता, जगदंबा चौक, लष्कर सिव्हिल चौक मार्गे पूर्व विभागातील श्रीराम मंदिर येथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी हिंदू महासभा सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाडे, ओम साई प्रतिष्ठानचे शिवराम गायकवाड, तुकाराम चिंचणीकर, प्रशांत पवार, लतेश हिरवे, सुनील ढोणे, समद बंडे, सिद्धेश्वर पाटील, प्रसाद झेंडगे, विवेक इंगळे आदींची उपस्थिती होती.
आज अयोध्यामध्ये 500 वर्षाचा नंतर वनवास संपलेला आहे, 500 वर्षाचा संघर्ष संपलेला आहे आणि रामलल्ला तिथे प्रतिष्ठापना झाली आहे. आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हातात तिथं प्रतिष्ठापना करत आहेत आणि आज पूर्ण हिंदुस्थान भरून आज दिवाळी साजरी व्हायला लागली आहे आणि पूर्ण हिंदू आज आनंदित आहे. आणि अजून एक सांगतो की अयोध्या आधी आता झाकलेली आहे आणि मथुरा काशी आता बाकी आहे. या दोन्ही आता अयोध्या झाकला तर मथुरा काशीकडे आम्ही लक्ष देणार आहे. तिथं सुद्धा आम्ही तिथं त्या भगवंताची मूर्ती प्रतिष्ठापना करणार आहे आणि आम्ही हिंदू एकूण यापुढे असंच काम करणार आहे. आमच्या इथला भेदभाव संपलेला आहे आणि परत मी पूर्ण हिंदुस्थानांना आज रामलल्ला प्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.